रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत, जि.सांगली येथे निवडणूक खर्च निरीक्षक श्री संजीव कुमार यांनी जत तालुक्यातील अनेक गावात दिली भेट. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 44 सांगली लोकसभा मतदारसंघाकरिता नियुक्त केलेले श्री संजीव कुमार, निवडणूक खर्च निरीक्षक यांनी 288 जत विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 14/4/2024 रोजी भेट दिली. 288 विधानसभा मतदारसंघातील निवडणूक खर्च विषयक कामकाजाचा निवडणूक खर्च पथकाकडून सविस्तर आढावा यावेळी घेतला. 288 जत विधानसभा मतदारसंघातील कार्यरत असलेल्या मुचंडी येथील स्थिर पथक SST व येळधरी येथील फिरती पथक FST या ठिकाणी जाऊन भेटी दिल्या. तसेच 288 जत विधानसभा मतदारसंघातील सुरू असलेल्या स्थिर निरीक्षक पथके SST व फिरती पथके FST यांच्या कामकाजाबाबत माहिती घेतली. तसेच आचारसंहितेचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशा प्रकारच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना केल्या. यावेळी माननीय श्री अजयकुमार नष्टे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 288 जत विधानसभा मतदारसंघ व माननीय श्री जीवन बनसोडे, तहसीलदार व सुधाकर मागाडे, अप्पर तहसीलदार यांच्यासह अनेक पदाधिकारी व कर्मचारी यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.